चला तर मित्रांनो, आम्ही आता रत्नागिरीमध्ये बाल गंगाधर टिळक यांच्या जन्मस्थान आहे तिथे आलो आहे. आता आतमध्ये जाऊन बघतो त्यांचं निवासस्थान कसं आहे ते. निवासस्थान म्हणजे जन्मस्थान ते एकच. हे बघा, लोकमान्य टिळक जन्मस्थान. सकाळी 10 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत ओपन असतो. जुनी भांडी. हा परत रिन्यू केलाय, जसा वासुदेव बलवंत फडक्यांचं केलं ना तसंच. नाही आहे बघ तिथे, ते घे, चावी घे. मी जाऊन येतो. लॉक आहे इकडे. टिळक आळी गणेशोत्सव मंडळ. हा, चला तर मित्रांनो, आम्ही आत्ता रत्नागिरीमध्ये आलोय पॅलेस बघण्यासाठी, थिबा पॅलेस. हा बघा किती भारी दिसतोय, सगळं जांभा दगडचा. आणि ते लाईट शो असतो वाटतो, I think. समोरनं दाखवतो पॅलेस कसा दिसतोय.
थिबा palace.
Your destination is on the right.
मस्त वाटतोय. आता आतमध्ये काय काय बघण्यासारखे बघायला लागेल. सोमवारी बंद. नाही, भारी आहे पण. मस्त आहे ना वाडा? पॅलेस, पॅलेस, वाडा नाही. चला. त्याला माहिती त्याने काय टाईप केलंय.
कायकिंगच.
अरे कार्यक्रम नाही तर काय ते लाईट शो असेल काय ते. झरा बघा किती आहे, परफेक्ट मधूनच येतोय, वरतून पण नाही पडत, खालतून पण नाही. खालतून कसं पडेल? नाही नाही काय. हा? तर आम्ही रत्नागिरीवरून 23 किलोमीटर प्रवास करून आता लोटेश्वर मंदिरात आलोय. इकडे 7 ते 7 वाजेपर्यंत ओपन असतो मंदिर. चला आता खाली जाऊया दर्शनासाठी. मस्तच मंदिर आहे असं, पावसासाठी खास मंदिर आहे. म्हणजे खालना वॉटरफॉल आणि वरती मंदिर असं आहे.
शेती बघा किती छोटी छोटी. भाताच्या काड्या पण बघा कशा जवळ आणि दोन दोन टापच लावलेत. ए तो होय, दगड बघ कसा आहे, त्याच्या आतमध्ये भाती शेती लावले. हे बघा, कातलाच्या आतमध्ये लावले म्हणजे तो दगडच तसं आहे. मस्त वॉटरफॉल आहे. सॉरी, बघा एकच दगड मोठा आहे, त्याच्यावरती मंदिर आहे, लोटेश्वर मंदिर. खतरनाक. काय?
आम्हाला भुका बघा किती लागलेत. नूडल्स संपवले आम्ही. किती वाजले? 4:30 वाजले ते जेवायला. दुपारचे जेवण आता जेवतो आम्ही. बघूया आता पुढची प्लॅनिंग काय आता बघ जरा पॉईंट. चला, ट्रिपल राईस घेतलाय, सूप पिऊन घेतो आता मस्त गरम गरम. गरम आहे का? पी घे, पिऊन बघ.
गरम आहे पका.
मी पितो घे.
जिभाला चटका बसत.
हा. आज पण आम्ही भरपूर ठिकाणी फिरलो. आता इथे मांडवी बीचच्या इथं आलोय. हा पण मस्त लोकेशन आहे. हो हो. हा. इकडे आता मांडवी बीच येथे आलोय. बघूया आतमध्ये जाऊन कसं तो लोकेशन दिसतंय तो. किती आतमध्ये आलोय बघा, एवढ्या लांब इकडे आलोय. पाऊस बा आलाय तिकडे, लवकर यायला लागेल. चला तर मित्रांनो, आमचं आता 6 वाजलेत. आता इकडे काय बघून झालंय, एवढंच बीच आहे मस्तच. आता जातो बघतो दुसरा कुठला पॉईंट आहे, नाहीतर इथं कुठेतरी रत्नागिरीमध्ये रूम घेतो. रूम घेऊनच इथेच राहायला लागेल. नंतर मग सकाळी मार्लेश्वरला जाऊ आम्ही.
काय प्लॅनिंग करायची काय समजत नाही, कोण लक्ष पण नाही द्यायला बघत, लोकेशन पण नाही बघत, काय नाही. मागे पाऊस आलाय म्हणून तर आम्ही चाललोय फटाफट. तर चला मित्रांनो, आमचा असा फायनल ठरला की सकाळी मार्लेश्वरला जायचं आहे. ॲक्च्युली मार्लेश्वरला सकाळी लवकर जायचं आहे, त्याच्यामुळे आता देवरुखजवळ चाललो आम्ही. तिथं स्टे करू रात्री आणि मग सकाळी लवकर उठून मग मार्लेश्वरचं दर्शन घेऊन जाणार. बघूया आता इथून काहीतरी 40 किलोमीटर आहे. 40 किलोमीटर गेल्यानंतर मग तिकडं जेवण वगैरे करून मस्त काहीतरी एन्जॉय. इथं मस्त एक तास बसतो आम्ही आराम करत. आता वाजले किती, 6:30 झालेत. तिथे 1.5 तास लागेल आम्हाला पोहोचायला. 1.5 तासाने पोहोचल्यानंतर फ्रेश वगैरे होऊन बघूया तिकडे देवरुखमध्ये काय आहे, बघण्यासारखं काय आहे की नाही, नाहीतर मार्केटमध्ये फिरू. तरी पण पोहोचेसपर्यंत आम्हाला 8:30 तरी वाजतील, 8:30-9. रस्ता कसा आहे तो काय आम्हाला काय माहीत नाही. चला, मस्तच बांधलाय चौक, मारुती मंदिर चौक, रत्नागिरी. बाळासाहेब ठाकरेंचा हात.
Continue on National Highway 166 for 8 kilometers.
हा आहे आमचा संध्याकाळचं जेवण. आत्ताच आम्ही चायनीज खाल्ला, त्याच्यामुळे भूक नाही जास्त, तरी पण आम्ही थोडं थोडं घेतलं आहे. इथे रोटी वगैरे काय भेटत नाही, भाकरी भेटली मस्त. कोल्हापुरीच खातोय आम्ही 3 दिवस. आता काय पनीर टिक्का घेतला ना, पनीर मसाला.
जय श्रीराम.
बरोबर आहे. आपलं देवरुख, सुंदर देवरुख हे ये.